Hey hi guys, welcome back to the my channel Gayatri blog. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे मुगाच्या डाळीचे वडे. तर मी ही मुगाची डाळ चार पाच तास भिजवत ठेवलेली, ह्यातलं पाणी काढून घेतलेलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आणि त्यात थोडंसं पाणी घालून ह्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून घेणार आहेत. तर इथं माझी पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकताय. तर आता मी ही पेस्ट आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि मस्त असं याला फेटून घेऊयात. एकाच डायरेक्शननी फेटायचं आहे. जोपर्यंत हे मिक्सर फ्लफी होत नाही आणि ह्याचा कलर ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. बघू शकताय माझं हे बॅटर कसं म्हणजे कलर ह्याचा चेंज झाला आणि फ्लफी पण बॅटर झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी दोन चार पालकाचे पानं घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून आणि एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा घेतला आहे, त्याला आपल्याला ग्रेट करायचं आहे आणि हे मिश्रण हे जे आपण कट केलेलं आहे हे मिश्रणामध्ये घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला जरा थोडा वेळ साईडला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आणि ह्यासाठी आपल्याला ह्याच्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. तर त्या चटणीमध्ये थोडीशी कोथिंबीर, पालकाचे पानं, परत नंतर मुळेचे पानं थोडेसे, दोन हिरव्या मिरच्या, थोडेसे डाळवे घालायचे आहेत आपल्याला आणि भाजलेली जिरा पावडर घालायची आहे, काळं मीठ घालायचं आहे, साधं मीठ घालायचं आहे, थोडंसं दही घालणार आहेत आपण, दही घालणार आहोत आणि थोडंसं अद्रक टाकायचं आणि मस्त अशी बारीक फाईन अशी चटणी बनवून घेणार आहे त्याची. तर रेडी आहे आपली ह्या वड्यासोबत खाण्यासाठी चटणी. तर हे जे बॅटर होतं मगाशीचं आपलं, त्या त्यामध्ये ग्रेट करून थोडंसं अद्रक घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम तेलामध्ये असे मस्त वडे तळून काढायचे आहेत आपले. सो माझे वडे तळत आहेत, तर तुम्ही पण या खायला गरम गरम असे वडे. तर बघू शकता झालेत आपले तयार असे मूग डाळीचे वडे. तर बघू शकतात किती फ्लफी वडे झालेले आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास please like and subscribe channel. तोपर्यंत मी एन्जॉय करते.